अहो फोटो आले दादा, तर तुम्ही सांगा, यांना नोकरी आहे म्हणून शेतीच्या मालामध्ये हिस्सा नको का यांना? सगळं भावालाच का?
हो हो हो.
काय हो? अरे बाबा, तुला काय गाजर माहिती आहे का आमचा विषय काय आहे, काय चालू आहे ते? उगं हो म्हणायचं.
घेणं देणं, उगच नवरा बायकोच्या भांडणात फसलो मी, उगच किरकिरी आहे.
बाबा बाबा, एक दोन एकर जागा दिसली बा या फॉरेवर स्टुडिओची.
हम्म आणि बघा, आपली चार एकर जमीन अशीच देऊन टाकली मोठ्या भावाला.
आपल्या नांदेडमधील बेस्ट लोकेशन आहे. या ठिकाणी पस्तीस पेक्षा जास्त बॅकग्राऊंड थीम्स आहेत. या ठिकाणी pre wedding, post wedding, baby shoot सर्व प्रकारचे आपण इथे शूट करू शकतो. हं? हं? हो, चला की.
चेंजिंग रूम मध्ये आहे तुझी बहीण. हा बाबा, दिवसाला वेगळा ड्रेस, नाईट शूटला वेगळा ड्रेस. हा, हे तर आली, बोल हा.
हॅलो, अगं इथं फॉरेन स्टुडिओला आले होते, चंदासिंग कॉर्नर जवळ, हैदराबाद रोड, तुप्पा. हो, आपल्या नांदेडमध्येच आहे.
सर, त्र्याऐंशी फोटो झाले, टोटल पैसे आठ हजार तीनशे रुपये झाले.
हा, <laughs> अरे नाही रे बाबा, एक दहा बारा फोटो फक्त एडिट करून दे, बाकी पेनड्राईव्ह सॉफ्ट कॉपी दे.
हा?
हा, राहतात का आठ हजार तीनशे? हजार बाराशे लय झाले.